मी सोनू. मी शहरात राहत होतो. माझे आई व बाबा दोघे पण सरकारी नोकरीवर आहेत. त्यामुळे ते सकाळी घराबाहेर पडतात, ते थेट संध्याकाळीच घरी येतात. मग अशा परिस्थितीत घराची देखभाल कोण करेल म्हणून घरी कामाला एक मोलकरीण ठेवली, जी घरातील सर्व कामे करील. माझ्या घरात मी एकटाच मुलगा आहे. मला भाऊ बहीण कुणी पण नाही. मी एकटा असल्याने माझे खूप लाड व्हायचे, पण घरात मला खेळायला कुणीच नव्हतं. शिवाय कामवाली बाई, मी लहान होतो तेव्हापासून आमच्या घरी ती एकच कामवाली बाई यायची. अचानक तिची तब्येत खराब झाली, त्यामुळे तिने आपल्या मुलीला कामासाठी पाठवलं. तिच्या मुलीच्या येण्याने आमच्या घरी कुणाला पण काही फरक पडत नव्हता. आम्हाला फक्त दिवसभर घरी कुणीतरी राहणार हवं होतं. माझं वय सध्या 25 वर्षे असून मी आणि आता नोकरी शोधत घरी आहे. जेव्हा पहिल्यांदा आमच्या कामवालीने तिच्या मुलीला पाठवलं, मी तिला विचारलं, तू कोण, तुला कोण पाहिजे? तेव्हा तिने सांगितलं, मी माझ्या आईच्या जागी कामाला आली आहे. मग मी तिला आत घेतलं. ती दिसायला सुंदर होती. तिचं नाव ललिता आहे. तीच वय 22 असेलच. पहिले काही दिवस ललिता कामाला यायची तेव्हा खूप कमी बोलायची, पण नंतर हळूहळू ती माझ्यासोबत खुलू लागली. आम्ही दोघे पण जवळपास सारख्याच वयाचे असल्याने आमची लवकरच मैत्री झाली. आता ललिता सकाळी घरी आल्यावर पहिले आपलं सर्व काम आटोपून घ्यायची आणि मग माझ्या खोलीत येऊन माझ्याशी गप्पा मारत बसायची. मी तिला कधी माझ्या लॅपटॉपवर गाणे दाखवायचो, तर कधी नवीन आलेला कोणता सिनेमा. ती पण हे पाहून थोडं खुश व्हायची. हळू हळू आम्ही दोघे जवळ येत गेलो. मला ती आता आवडू लागली होती, पण तिच्या मनात काय होते माहीत नाही. एके दिवशी ललिता तिचे काम आटोपून माझ्या खोलीत आली आणि माझा लॅपटॉप मागितला आणि गाणे ऐकू लागली. थोड्या वेळाने मला लॅपटॉपवर काम होत, पण ती गाणे पाहत होती आणि त्या गाण्यात एक थोडा वेगळा सीन होता. मी आलो आणि तो सीन लागला. मला पासून ती थोडी लाजली आणि सॉन्ग दुसर लावायला लागली. मी तिला बोललो, राहू दे दे सॉन्ग, कशाला बदलवते, आजकाल हे सीन येतातच. ती थोडी लाजली आणि म्हणाली, तुम्हाला आवडते का हे सीन? मी हो बोललो. मी बोललो, का बर तुला नाही आवडत का? त्यावर ही हसली, पण काही बोलली नाही. पण मी सर्व समजून गेलो होतो काय आहे तिच्या मनात म्हणून. हळूहळू आम्ही जवळ येत गेले, पण तिला काही मनातलं बोलत नव्हती. एक दिवस घरचे बाहेर कामासाठी गेले होते. जाताना मला सांगितलं, आम्ही बाहेर चाललो होते, यायला रात्र होईल, तू जेवण करून घेशील. मग काही वेळाने ललिता आली, तिने जेवण बनवले आणि मला जेवण कर बोलली. मी बोलली, आज आपण सोबत जेवण करू, तू जेवण घेऊन ये. अगोदर ती नाही बोलली, नंतर मी बोल्यावर ठीक आहे बोलली. आम्ही जेवण केलं आणि तिने सर्व काम उरकून लॅपटॉपवर मूवी पाहायचं ठरवलं. आम्ही मूवी पाहायला लागलो. मूवी पाहताना एक सीन असा आला की ती तो सीन पाहून माझ्याकडे पाहू लागली. मला तो सीन पाहून पूर्ण शरीरात आग लागली होती आणि तीच पण तसंच झालं होते. पण ती काही बोलत नव्हती. तो सीन सुरू होता आणि मी तिच्या थोडा जवळ, पण आता पण ती काही बोलत नव्हती. माझी हिंमत वाढली आणि मी एकदम जवळ. आता ती पण प्रतिसाद देऊ लागली. जणू काही तिला या वेळची वाट होती. आणि काही वेळानंतर सर्व शांत झालं. मी तिला विचारलं, कसं होती मूवी? ती बोलली, खूप चांगली, मला नेहमी पाहायला आवडेल. मी बोललो, एवढी आवडली का तुला मूवी? ती बोलली, हो, तू खूप सुंदर मूवी दाखवली. त्यानंतर जेव्हा वेळ असेल तेव्हा आम्ही मूवी पाहू लागलो.